तर हॅलो मित्रांनो, नमस्कार. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी आज आपण कॉलवर आलेलो आहे चिखली रोडवर. तर तुम्ही बघू शकता ह्या शेतकऱ्याच्या वावरामध्ये एका लिंबाच्या झाडाजवळ साप, हा कोब्रा साप कशा प्रकारे बसलेला आहे.
मोठं काढणार रे. काढून जरा कॅमेरा नहीं आएंगे ना, ऊपर आएंगे ना.
तर मित्रांनो, आपण शेतामध्ये झाडाच्या खाली सावली बघून जेवण करायला सुद्धा बसत असतो. तर प्लीज काळजी घ्या, कारण हा साप एका अशा झाडाखाली बसलेला होता जिथे शेतकरी माणसे जेवण करण्यासाठी बसतात. तर खूप जवळ झाडाजवळ हा साप ह्या दगडामध्ये कशा प्रकारे बसलेला होता तुम्ही बघू शकता.
सागर खड़ा नहीं क्या वहां से अंदर घुसो डायरेक्ट. हो नहीं, ऊपर नहीं आए हम, वहीं खड़े हैं उसके.
तर मित्रांनो, ह्या ठिकाणी आम्ही आता त्याला बघायची कोशिश करत आहे. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी मी हा नाग बाहेर काढलेला आहे. तर रायपूरमधल्या आपलं वसीम सौदागर यांच्या वावरामध्ये हा नाग निघालेला. तर तुम्ही बघू शकता हा खूप मोठा बिग साईजचा इंडियन स्पेक्टिकल कोबरा आहे मित्रांनो. तर हा खूप जास्त विषारी असतो. तर प्लीज वावरामध्ये छड्यामध्ये किंवा झाडाजवळ कुठेही बसाल तर काळजीपूर्वक बसा. तर तुम्ही बघू शकता हा ॲक्टिव्ह साप होता मित्रांनो, खूप मोठा. तर अशा प्रकारे हा किती मोठा दाखवत आहे मित्रांनो स्वतःला. तर नक्कीच तुम्ही काळजी घ्या मित्रांनो वावरामध्ये.
एक मिनिट, एक मिनिट अंकुशा, काढतो मी.
या ठिकाणी आता याला आपण बाहेर काढणार आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही किती उंच उभं राहू शकतो हा नाग.
नमस्ते तोंड्या.
तर या ठिकाणी आमचे मित्रपरिवार सगळे, तर बघू शकता हे वावरामधले लोक कशा प्रकारे शूटिंग काढत होते तिथे.
तो गाइस आप देख सकते हैं नाग इंडियन स्पेक्टिकल कोबरा, जो कि आप तो इसका आवाज़ सुन सकते हैं गाइस आप, बहुत शानदार आवाज़ है इसका.
तर बघू शकता तुम्ही खूप बिग साईजचा हा नाग होता मित्रांनो. तर तुमच्या वावरात पण आणि परिसरामध्ये असा नाग आढळला मित्रांनो तर नक्कीच आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. माझ्या यूट्यूब चॅनलवर माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे. तर आपण 24 तास सेवा ही देत असतो सापांचा जीव वाचवण्यासाठी. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा नाग आहे कोबरा. तर थोडी यांना आता लोकांना मी माहिती देत आहे की जे बाकी साप असतात मित्रांनो ते अशा प्रकारे माणसाला बघितल्यानंतर ते थांबत नसतात जागेवर. तर हा नाग साप असा असतो मित्रांनो की याला कोणी समोर दिसलं तर हा त्यांना फेस करतो, कारण आपल्यापेक्षा जास्त मित्रांनो ह्या मुक्या प्राण्यांना असं भीती वाटते. त्यांना असं वाटतं की आपल्यापुढे शिकार असतो, त्यामुळे ते आपल्याला फेस करतात. तर या ठिकाणी आपण याला आता बाहेर काढलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर याला आता आपण एका पोतडीमध्ये टाकणार आहे. तर अशा प्रकारे याला आपण पोतडीमध्ये आता बंद केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, हे पोतडीमध्ये टाकणं पण खूप रिस्की असतं. तर प्लीज तुम्ही सर्पमित्र नसाल तर असं ट्राय करू नका, नॉर्मल माणसाला बाईट होऊ शकतो.
तर अशा प्रकारे याला आता आपण पोतडीमध्ये बंद केलेलं आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता इथे जमलेले लोक कशा प्रकारे शूटिंग घेत होते, पाहत होते. आश्चर्यचकित होतात मित्रांनो लोक, कारण एवढा मोठा साप सहसा कोणाला दिसण्यात येत नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, जाऊया घरी आणि याला फॉरेस्ट एरियामध्ये घेऊन जाणार आहे आपण आता. तर मित्रांनो, नक्कीच आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. यानंतरही तुम्हाला असे व्हिडिओ बघायला नक्कीच भेटतील. Thank you so much मित्रांनो, व्हिडिओ वॉच केल्याबद्दल. Take care.